यानंतर एक महत्त्वाची बातमी, प्रशांत कोरटकर याचा जामीन अर्ज फेटाळण्यात आलेला आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकावल्याप्रकरणी आज ही सुनावणी पार पडली होती. त्याला पोलीस कोठडी देण्यात आली होती, अंडा सेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. मात्र आज या सगळ्या संदर्भातली सुनावणी कोर्टात झाली आणि कोल्हापूर न्यायालयानं प्रशांत कोरटकर याचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट या प्रकरणासंदर्भातली आहे. अमर पाटील आमच्यासोबत आमचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. अमर, फार महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे कोर्टाने. खरं तर यंदा सुद्धा त्याचा जामीन अर्ज फेटाळण्यात आलेला आहे. आता त्याची रवानगी कुठल्या कोठडीत?
त्याला कळंबा जेलमध्ये ठेवलेलं आहे आणि तिथंच त्याची रवानगी असेल. परंतु आता त्याला वरती जिल्हा सत्र न्यायालयामध्ये पुन्हा एकदा वरती अपील करता येतं, त्यामुळे त्याचे वकील उद्या पुन्हा एकदा त्याच्या जामिनासाठी अपील करतील आणि त्याच्यावर निर्णय होईल.
नक्कीच. या सगळ्या संदर्भात अमर, आणखी कोणत्या मुद्द्यांवर खरं तर युक्तिवाद करण्यात आला? कारण साहजिकच आहे, इतिहास अभ्यासकांना धमकावणं हे प्रकरण जरी आपण बाजूला ठेवलं तरीही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवराय, संभाजीराजे महाराज आणि जिजाऊंबद्दल ज्या अपमानास्पद वक्तव्य या प्रशांत कोरटकरनं केलं होतं, हा एक प्रकारे शिवप्रेमींच्या भावना दुखावण्याचाही प्रकार आहे आणि त्यामुळेच जास्तीत जास्त शिक्षा व्हावी किंवा आणखी पुढे या सगळ्या प्रकरणाला कशा प्रकारे तपास करण्यात यावा यासाठी सुद्धा कोर्टानं हा निर्णय घेतलाय.
ज्या प्रकारे दिवसभर युक्तिवाद झाला, आरोपीचे वकील, पोलिसांचे आणि सर्वांचे युक्तिवाद झाले, त्याप्रमाणे आपण बोलत असत की दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाला असे वक्तव्य केलेलं आहे, त्याचं व्हायरल झालेलं आहे आणि यानं काय कोण साक्षी असतील कोण असतील त्यांना म्हणजे काहीतरी फूस लावून बदलता येईल, यामुळे त्याचा जामीन होणे असा युक्तिवाद झाला होता. आज कोर्टानं दिवसभर सगळ्यांचे युक्तिवाद ऐकले आणि संध्याकाळी आत्ता या क्षणाला निर्णय दिला की जामीन अर्ज फेटाळतो, त्यामुळे पुन्हा एकदा त्याला वरिष्ठ न्यायालयात जावं लागेल.
नक्कीच. पण आता अमर, या सगळ्या बाबतीत आतापर्यंत प्रशांत कोरटकरला जी कोठडी मिळाली होती, शेवटची कोठडी या बाबतीत बोलूया आपण, ती अंडा सेलमध्ये त्याला त्याची रवानगी करण्यात आली होती. मात्र आता पुन्हा कोणत्या प्रकारची कोठडी त्याला मिळण्याची शक्यता आहे? न्यायालयीन कोठडी की पोलीस कोठडी, आणि त्याची रवानगी कुठे होण्याची शक्यता आहे?
त्याला आधीच न्यायालयीन 14 दिवस कोठडी मिळाली होती, त्यामुळे पाडव्या दिवशी त्याला न्यायालयीन कोठडी 14 दिवस मिळाली होती. त्याच दिवशी त्याच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज केला होता आणि आजही परत त्यांनी जामिनासाठी अर्ज केला होता. आता जामीन नाकारला, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा वरिष्ठ कोर्टात जावं लागेल. त्यामुळे त्याचे वकील आता उद्या सकाळी काय स्टँड घेतात हे बघणं महत्वाचं आहे.
नक्कीच, धन्यवाद अमर या सगळ्या माहितीबद्दल. तर हे होते आमचे प्रतिनिधी अमर पाटील. तर इंद्रजित सावंत, इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर याला जामीन अर्ज कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं नाकारलेला आहे.